भिवंडी लोकसभेची उमेदवारी भाजपने गौतमी पाटीलला द्यावी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या गटनेत्या सुषमा अंधारेंची भिवंडी लोकसभेचे खासदार कपिल पाटील यांच्यावर जहरी टीका. कपिल पाटील यांना पंचायत राज खात्याचा उपयोग करता आला नाही. कपिल पाटील यांच्या सभेला गर्दी जमत नाही म्हणून नृत्यांगना गौतमी पाटील हिला बोलवावे लागते. तिचा कार्यक्रम ठेवावा लागतो. मग भाजपने आता गौतमी पाटीलला तिकीट द्यावे. मग गौतमी पाटील म्हणेल पाटलाचा बैलगाडा अन् शिंदे-फडणवीसांनी केलाय महाराष्ट्रात राडा.
बघा हा गर्दी जमवण्याचे, मला वाटते उद्या परवा असेल तो कार्यक्रम, आजच आहे का? मग गौतमी पाटील, अहो काय कपिल पाटील तुमच्या कामाचा प्रभाव राहिला. जर तुम्हाला गर्दी जमवण्यासाठी गौतमी पाटीलची गरज पडत असेल तर भाजपने गौतमी पाटीलला तिकीट द्यावं. कपिल पाटीलला कशाला तिकीट द्यायचं जर कपिल पाटीलची तेवढी पात्रता नसेल तर? म्हणजे मग गौतमी पाटलांनी तिकडे गाणं म्हणायचं पाटलाचा बैलगाडा,
पाटलांचा बैल गाडा गाडा गाडा, पाटलांचा बैल गाडा.
आणि शिंदे फडणवीसांनी इकडे महाराष्ट्रात केलाय राडा.
घाटात केला या राडा, ये पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा.
सगळा राजकारणाचा चिखल करून टाकलाय. ऑस्ट्रेलिया में क्या हुआ और दादा इधर देखना इंडिया में कितना जल रहा सो, इधर मणिपुर जल रहा उस पर बात नहीं कर रहे, मणिपुर में इतना सब कुछ हो रहा उस पर बात नहीं कर रहा, उधर की मन की बात. मुक्त संवाद यासाठी आहे की बहुत हो चुकी मन की बात, अब सुनेंगे जन की बात.
बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा, ये पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा, ये पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा.